नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे ekagraaacademyमध्ये. तुम्हाला आपल्याला माहीतच असेल की P Y Q series चालू आहे. काल economics चं विश्लेषण झालेलं आहे, आज सायन्सचा आपण पेपर घेऊन येत आहोत. दोन हजार पंधराचा पी एस आयचा पेपर आणि चौदाचा आपण डिस्कस करणार आहोत, कारण मेन्सचं पी वाय क्यूमध्ये बघू शकता सायन्स नव्हता ॲक्च्युली. आपण दोन हजार बावीसचा मेन्स बघितला, तेवीसचा मेन्स बघितला, म्हणजे कंबाईनचे मेन्सचे, आणि एकवीसचा पण मेन्स आपला कंप्लीट झालेला आहे, पण तिथं कुठंतरी सायन्सच्या सेशन नव्हते. मग आपण डिरेक्टली बघू शकता की थोडंफार सायन्ससाठी करायचं काय, मग थोडंफार अजून थोडंफार पाठी जाऊन ते पी वाय क्यू आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सुरू करूया सायन्सचा पी वाय क्यू. परीक्षेच्या दृष्टीने भरपूर महत्त्वाचं आहे. मग चला एक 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 करून प्रश्न बघू. आणि अजून एक लक्षात ठेवा की जे पूर्ण मार्केटमध्ये चर्चा चालू आहे, परीक्षा पुढे जाईल, परीक्षा पुढे जाईल, शक्यतो म्हणजे बघू आयोग काय हे करते त्याच्यावर आपल्याला डिपेंडेड आहे. मी पण अजून काय अपडेटेड नाही आज काय घडलं त्याच्यावर, पण जर अशीच काहीतरी अपडेट असेल तर डिरेक्टली आपल्याला कळवण्यात येईल. चला आता काल पण सांगितलं आणि इथून पूर्वी पण सांगत आलो आहे, economics आणि सायन्स असे जे सब्जेक्ट आहेत की त्याचे प्रश्न जर मराठीत नाही कळत असेल इंग्लिशमध्ये वाचा, कारण इंग्लिश सायन्स आणि economics साठी अंडरस्टँडेबल आणि सोपं आहे समजण्या दृष्टी समजण्याच्या दृष्टिकोनातून. चला फर्स्ट, अतिनील किरणांचा भाग हा गर्द जांभळ्या रंगाच्या तरंग लांबीपेक्षा लहान पेक्षा लहान तरंग लांबीचा वर्णपट भाग आहे. इन्फ्रारेड भाग हा लाल रंगापेक्षा कमी तरंग लांबीचा वर्णपटाचा भाग आहे. एका त्रिकोणाकृती घनाच्या द्रव्यासाठी वक्रीभ्रमण निर्देशांक वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळा असतो. कोणते विधाने बरोबर विचारले आहे? बरोबर विधाने विचारलेत, लक्षात ठेवायचे की याच्यातलं राईट काय आणि रॉंग काय आपल्याला इनडायरेक्टली तेच विचारलेलं गेलेलं आहे. येस, तर लक्षात ठेवा की फर्स्ट जे आहे इंग्लिशमध्ये वाचू, ultraviolet region is the region of the spectrum of wavelength shorter than violet. Yes, ultraviolet रिजनचा spectrum व्हायोलेटपेक्षा कमी असतो, हंड्रेड पर्सेंट राईट आहे. Infrared region is the region of the spectrum नाही, शॉर्टर देन रेड कलर आहेच नाही, हा चुकीचा आहे. Refractive index for the material of a prism is different for different colour. Yes, अ आणि क is the right answer. Yes, अ आणि क is the right answer. चला नेक्स्ट, नैसर्गिक वायू हा हायड्रोजन व कार्बन यांचे संयोग आहे. येस, म्हणजे natural gas is a hydrocarbon. Yes, methane is not a hydrocarbon. मिथेनचा formula C H four आहे, हा आहे ॲक्च्युली, म्हणजे नॉट म्हणजे चुकीचा आहे. जिथं बी असणार तिथं आन्सर नसणार. Yes, natural gas is a fossil fuel, हे पण नाही. नॅचरल गॅस म्हणजे नैसर्गिक वायू वनस्पती व प्राण्यांचे जैव इंधन आहे, हंड्रेड पर्सेंट राईट आहे. अ आणि क is the right answer. Big bang theory हा प्रत्यक्ष इतिहासपूर्वक अणुचा सिद्धांत प्रथम जॉर्जेस लिमित्रे यांनी दिलाय. Big bang theory direct answer आहे. हा प्रश्न बरेच वेळा आयोगाने विचारलेला आहे, लक्षात ठेवा. डायरेक्टली पाठच करायचे. सायन्सचे प्रश्न असे आहेत ना, सायन्सचे पी वाय क्यू डिरेक्टली पाठच करायचे, त्याच्यात there is no shortcut for the सायन्सचे P Y Q. तुम्हाला पाठ करण्याशिवाय पर्यायच नाही, म्हणजे आयोगाने तुम्हाला काही पर्यायच नाही सोडलेला पाठ करण्याशिवाय. म्हणून सायन्सचे पी वाय क्यू शक्यतो तुम्ही पाठच करा, जास्त भानगडीत पडायचंच नाही ह्याच्यात.
येस, एक मिनटं, थोडाफार. ठीक आहे, चला झाला ना, ठीक आहे, त्र्याहत्तर. चला नेक्स्ट, ब्रास हा मिश्र धातू खालीलपैकी कोणत्या घटकाचा असतं? ब्रास लक्षात ठेवा, बी सी झेड हा माझा शॉर्टकट आहे. Brass is equal to copper plus zinc. मग कॉपरचं जास्त असणार, झिंकचं कमी असणार. Copper plus zinc C U एकच ऑप्शन आहे, बघू शकता, कॉपर झिंक ऐंशी टक्के वीस टक्के. येस, कॉपर आणि झिंकचाच मिळून बघू शकता की ब्रास असतो. येस, चला नेक्स्ट, फिनेल काय आहे? फिनेल is an aromatic संयुग आहे, ॲलोफॅटिक आहे, हेट्रोसायक्लिक कंपाऊंड आहे, वरीलपैकी कोणतेही नाही. तर लक्षात ठेवा, म्हणून सांगतो इंग्लिशमध्ये का वाचायचं आहे. ॲरोमॅटिक कंपाऊंड लिहिले, ॲरोमॅटिकच त्यांनी दिले आहे मराठी ट्रान्सलेशन, म्हणून लक्षात ठेवा की सेम इंग्लिशच हे दिले फक्त मराठी लिपीत लिहून. It is phenyl is an aromatic compound, लक्षात ठेवा, phenyl is an aromatic compound. Next, विरंजक चूर्ण वापरून पाण्याला निर्जंतुकरण करण्यात येते. निर्जंतुक प्रक्रिया कशामुळे होते? म्हणजे sterilisation of water using bleaching powder, the sterilisation action as due to कशा कशामुळे जे स्टरलायझेशन ॲक्शन होतं ते आपल्याला विचारले. क्लोरीन वायूमुळे हंड्रेड पर्सेंट होतो. हायको काय एच ओ सी एलमध्ये हायपोक्लोरस आम्ल नवजात ऑक्सिजनमुळे पण होतो. कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड आणि स्टेरलायझेशन ऑफ वॉटरचा काहीच संबंध नाही आहे. ड खोडा, अ ब क is the right answer, लक्षात ठेवायचं आहे. अ ब क is the right answer. Sterilisation आणि कार्बन डायऑक्साईडचा काहीच संबंध नाही आहे. नेक्स्ट, आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाचे पूर्वजन्य कर्पूर गुहाकाचे श्रमिक अधिक होती? म्हणजे which primitive man had greater cranial capacity than the modern man. Cranial capacity म्हणजे जास्त आरामात म्हणजे बेंडिंग आणि चालू शकत होते, एकदम दंडात होते. Neanderthal man, Java man, Peking man, Cro Magnon man. तर लक्षात ठेवा क्रो मॅग्नॉन मॅन हे जे आहे त्यांचं जे क्रेनियल कॅपॅसिटी होती ती जास्त होती. चला नेक्स्ट, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? कंगारू, प्लॅटिपॅसस, पेंग्विन, व्हेल. लक्षात ठेवा हे तर डायरेक्टली जन्म देतात. प्लेटिपेटस जे आहे, प्लॅटिपस, प्लॅटिपस, प्लॅटिपस नाही, प्लॅटिपस जे आहे ते बघू शकता की it is an egg laying mammal, म्हणजे अंडी घालतो. खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्यांचे आहे? चार हृदय असं लक्षात ठेवा, हे मी लक्षात ठेवलंय की ज्यांच्याकडे जास्त हृदय असेल ते एकदम भावना म्हणजे एकदम त्यांच्या कशा बोलतात की चुकीच्या हे असणार, म्हणजे जास्त ॲक्टिंग बिक्टिंग करणार. म्हणून आता आपण बोलतो ना मगरमच्छ के आसू, म्हणजे नुसतंच म्हणजे दाखवायचेच फक्त. म्हणून लक्षात ठेवा की जास्त ज्यांच्याकडं हृदय असणार ते बघून म्हणजे नाटकं जास्त करणार. It is like crocodile is the right answer, मगर. येस, नेक्स्ट, पानावरील केवडा रंग कोणत्या खनिज द्वाराच्या अभावे मुळे होतात? बोरॉन, मॉलिब्डेनम, कोबाल्ट, आयरन. तर लक्षात ठेवा, leaf chlorosis is caused by लोह. हा प्रश्न दोन तीन वेळा विचारलेला आहे आयोगाने, म्हणून महत्त्वाचा आपल्याला बनतो, लक्षात ठेवा. येस, नेक्स्ट, वनस्पती वर्गीकरणाच्या नैसर्गिक गुणावर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धत खालीलपैकी कोणी शोधून काढली? बेंथम आणि Hooker, Carolus Linnaeus, Carl Linnaeus, Adolf Engler, Charles Bessey. लक्षात ठेवा, हा प्रश्न सात ते आठ वेळा एम पी एस सीने विचारलेला आहे. क्लासिफिकेशन ऑफ प्लांट क्लासिफिकेशन दिसलं, बेंथम अँड हुकर. बऱ्याच साऱ्या प्रिलिम्सला आला, दोन हजार पंधरामध्ये पण आलाय, सतरामध्ये, एकोणीसमध्ये पण आलाय, बावीसमध्ये देखील आपल्याला दिसतो. डिरेक्टली बऱ्याच साऱ्या प ह्याच्यामध्ये आपल्याला हा बघू शकता दिसतो ॲक्च्युली प्रश्न. येस, चला नेक्स्ट, वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? Genus, school, order, species. Species पायाभूत जे basic unit of plant classification आहे, जे बेंथम आणि हुकरनीच दिलं, it is species is important. Yes, लक्षात ठेवायचं आहे, species is important. Next, dash हे शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी जबाबदार आहेत. जीवनसत्व अ, ड, ई या के. म्हणजे काय असं जे आहे की जे कॅल्शियम, कॅल्शियम कशामध्ये असतं? दुधात असतं. कॅल्शियमनी काय म्हणतं? दात असतात, हाडं असतात. म्हणजे काय आपल्याला पाहि पाहिजे असतं ते, तो मुन्नाभाईचा डायलॉग ऐकला असेल की रोज सुबह जाओ और धूप के नीचे खड़े हुए बोले तो विटामिन डी मिलता है बॉडी में. म्हणून कॅल्शियम ज्याच्यानेच वाढतं विटामिन डी. येस, नेक्स्ट, अंड्यातील कोणत्या भागात प्रामुख्याने प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णतः म्हणतात? Egg is a good source of complete food, which part contain maximum protein. जे जिमला जात असतील, थोडंफार डाएट असेल, त्यांना माहीत असेल की जर अंडा आपण उकडून खाल्लं तर कशात जास्त प्रथिने असतात. पांढरा बल्ब, पिवळा बल्ब, पांढरा व पिवळा बल्ब अंड्यात प्रथिनेच नसतात असं नाही. पांढरा बल्ब जो आहे एग व्हाईट, त्याच्यात प्रोटीन जास्त असतात. डिपेंड्स की अंडं पण चांगलं पाहिजे, नाहीतर आपल्या इथं बाजारात तर सगळं इश्यूज झालेला आहे. डॅशचा उपयोग फळांसाठी बुरशीरोधक अँटीफंगल म्हणून केला जातो. कार्बोमेथझॉल, बेनोमिल, थायोसल्फेट, बेन्झोमिल ॲसिड. तर लक्षात ठेवा, अँटीफंगल एजंट म्हणून बेनोमिललाच यूज करतो, लक्षात ठेवायचं आहे. फळा फळांसाठी बुरशीरोधक जे अँटीफंगल आहे ते बेनोमिल यूज करतो आपण. बेनोमिल छिडकायचं म्हणजे जे सगळे असतात घटक ते मरून पडतात. येस, एक मिनटं.
चला नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. What is the energy received from the sun due to, म्हणजे सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही खालीलपैकी कोणत्या कारणाने होते? अणूच्या केंद्राचे विभाजन करून, अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून, रासायनिक अभिक्रियामुळे, इलेक्ट्रॉन वाहनांमुळे. It is nuclear fusion, म्हणजे अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून. येस, न्यूक्लिअर फ्युजनमधनंच आपण बघू शकता की सूर्याचे आपल्याला डिरेक्टली बघू शकता की किरणे आपल्याला भेटतात. नेक्स्ट, जलविद्युत प्रकल्पामध्ये हायड्रो इलेक्ट्रिसिटीमध्ये काय होतं? डिरेक्टली हे की विद्युत ऊर्जेच्या पाण्यातून काढली जाते, विद्युत ऊर्जा पाण्यातून काढली जाते, साचलेल्या पाण्यातील गतिज ऊर्जेचे रूपांतरित विद्युत ऊर्जेत केले जाते, रु-, पाण्याचे रूपांतर वाफेत करून टर्बाईनला फिरवून विद्युत निर्मिती केली जाते, साचलेल्या पाण्यातील स्थितीज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जाते. आणि हेच आहे साठलेल्या पाण्याचे बघू शकता स्थितीत ऊर्जा. म्हणजे जर हायड्रो प्लांट बघितला की हे जर डॅम असेल, इथून असं पाणी डिरेक्टली जातं, इथं टर्बाईन्स असतात, मग या पाण्याच्या स्थितीज ऊर्जामुळे बघू शकता टर्बाईन रोटेट होतात आणि रूपांतरित विद्युत ऊर्जा तयार केली जाते. येस, नेक्स्ट, पुढील वाक्य असे पूर्ण करा जेणेकरून त्यास योग्य अर्थ प्राप्त होईल. चालू घड्याळातील गुंडाळलेल्या स्प्रिंग काय असते? स्थितीत ऊर्जेचे गतीज ऊर्जेत रूपांतरित करते, गतीज, अ, ऊर्जेचे स्थितीत, अ, ऊर्जेत रूपांतरित करते, स्थितीत ऊर्जा स्थिर राहावे, गतीज ऊर्जा स्थिर राहावे. म्हणजे काय असतं घड्याळामध्ये? काय घड्याळामध्ये काय असतं? स्प्रिंग असते, स्प्रिंगमध्ये ऑलरेडी पोटेन्शियल एनर्जी असते, म्हणजे एम जी एच बघितलं जातं, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल कुठेतरी असते आणि तेच पोटेन्शियल एनर्जी स्प्रिंगला रोटेट करत असते, म्हणजे स्थितीत ऊर्जेचा गतीत ऊर्जेत रूपांतरित करते. स्थितीज, yes, converts potential energy to kinetic energy, लक्षात ठेवायचे, potential energy to kinetic energy. Yes, पुढे अ, किरणोत्सारी संस्थेचे उपयोग म्हणजे रेडिओ ॲक्टिव्हिटी आयझोटोप ॲप्लिकेशन. जर मग कॅन्सरला कोबाल्ट वापरतात एवढं मला माहिती आहे. कॅन्सरला कोबाल्ट म्हणजे बीचा एक जिथं असणार तोच आन्सर असणार. कोबाल्ट आणि कर्करोग कॅन्सर, बीचा एक एकच ऑप्शन आहे, डिरेक्टली झाला. आता पी वाय क्यूमधनं काय प्रश्न वाचायचे असतात, बाकीचे चार ऑप्शन तिघी तिन्ही ऑप्शन राहिले ते पण पाठ करून घेऊया. युरेनियम अणुभट्टी लक्षात ठेवा, आयोडीन, आयोडीन जे आहे गॉयटरवरील उपचार, आणि कार्बन जे आहे अश्माचे वय म्हणजे age of fossil. Carbon dating पद्धत ऐकली असेल की फॉसिलचं एज आणि दगडांचं आपल्याला एज कळतं. चला नेक्स्ट, खालीलपैकी कोणते वाक्य कोणती वाक्य बरोबर आहेत? आदर्श इंधन म्हणजे जास्त उष्मांक, आदर्श इंधन म्हणजे कमी तापमानात पेट घेते. हे असं आदर्श बिदर्श हे मराठीत नाही, इंग्लिशमध्ये वाचा, थोडंफार सोपं जाईल. Ideal fuel should have a high calorific value, hundred percent high calorific value असणार मग ते परफॉर्मन्स चांगलं देतं. Ideal fuel should have low ignition temperature, low ignition temperature असल्यावर बघू शकता मग ते फ्युलच काय कामाचं राहणार नाही, इनएफिशियंट होऊन जाईल, म्हणजे फक्त अ बरोबर आहे.
आता हे थोडं टेक्निकल गोष्टी आहेत, सायन्सचे जे स्टुडंट असतील त्यांनाच कळणार परफेक्टली. आणि जर सायन्समध्ये तुक्का मारण्याचा प्रयत्न नका करू, पंधरा प्रश्न येणार, पंधरापैकी जर तुमचे सहा सात जरी सुटले बास आहे. कुठल्या तरी polity, इतिहास, भूगोलकडे जास्त फोकस करा. करंट अफेअर्स तुम्ही करू शकता. करंट अफेअर्स एकदा वाचल्यावर तुम्हाला येऊ तरी शकता, पण सायन्सचा जेवढा भरमसाठ सिलेबस आहे म्हणून कुठेतरी दहावीपर्यंतचे state board N C R Ts तुम्ही करा आणि तेवढ्यावर जरी जावा, सात आठ प्रश्न तुमचे सुटून जातात. ध्वनी लहरीच्या प्रसारणासाठी निर्वात पोकळी आवश्यक असते. माध्यम भौतिक वस्तू किंवा पदार्थ आवश्यक आहे. माध्यमातील कण ध्वनी स्रोतांपासून एक करणाऱ्या प्रसारण, म्हणजे जर जे साऊंड जे असतं, साऊंड ना ध्वनीवर असतं ना, येस, प्रपोगेशन ऑफ साऊंड आहे, त्याला हमेशा मीडियम लागतं. व्हॅक्यूममध्ये ते साऊंड ट्रान्समिट होत नाही, मीडियम लागतं, म्हणून माध्यम लागतं, एक माध्यम आवश्यक असतं. येस, माध्यम इज आवश्यक. चला नेक्स्ट, खालील कोणते वाक्य बरोबर आहे? चुंबकीय क्षेत्र रेषा चुंबकीयाच्या ध्रुवाजवळील एकत्र येतात. चुंबकीय क्षेत्र क्षेत्र दक्षिण ध्रुवाजवळील तयार होतात व उत्तर ध्रुवाजवळ संपतात. म्हणजे magnetic lines comes closer to one another near the poles of the magnet. Confirm right आहे हा. Magnetic lines originate from south pole and end at north pole. उलटं दिलंय, नॉर्थ पोलला सुरू होतात, साऊथ पोलला एंड होतात. कारण असं असं आपण बघू शकता मॅग्नेटिक लाईन्स आणि इथून आणि जिथं बघू शकता ते जसं आहे की closer comes to closer, yes, poles मॅग्नेटिकच्या पोल्सवर निश्चितच. म्हणजे असं जर दोन मॅग्नेट तुम्ही असं घेणार तर त्यानुसार बघू शकता असं रिॲक्शन होतं, म्हणून फक्त अ बरोबर. येस, नेक्स्ट, खूप उंचावरून प्रवास करणाऱ्या अंतरवेळास आकाश काळे का दिसते? खूप उंचीवर वातावरण नाही, प्रकाशाचे विकिरण होत नाही, म्हणजे स्कॅटरिंग होत नाही. येस, नेक्स्ट आहे दोन्ही अ व ब वरीलपैकी काही नाही. तर लक्षात ठेवा दोन्ही सत्य आहेत. खूप उंचावर वातावरण ॲटमॉस्फिअर नाही. स्कॅटरिंग ऑफ लाईटसाठी काय जातं, जर आपण लाईट चालवतो तर समोरून काहीतरी हे लागतं, जर समोर काहीतरी वस्तू असेल तर स्कॅटर होणार ना, तिथं जाऊन लाईट इकडं तिकडं त्या मल्टी डायरेक्शनला फिरणार. सी व्ही रमननी तेच बघू शकता एक्सपेरिमेंट्स केलं होतं स्कॅटरिंग ऑफ लाईट. नेक्स्ट, यादी एक यादी दोन, natural gas, petroleum gas, fossil fuel, biogas आणि बाकीचं सगळं आपल्याला दिलं आहे. तर आपल्याला ओळखायचं की राईट काय आहे. येस, नॅचरल गॅस काय येईल? नॅचरल गॅसमध्ये मिथेन येईल, काय येईल? फॉसिल बायोगॅस बघू शकता की ॲनारोबिक डिग्रेडेशन, म्हणजे बायोगॅस जे असतात ॲनारोबिक डिग्रेडेशन. जर डचा तीन मारला, डचा तीन दोन ऑप्शनमध्ये आहे, फोर्थ ऑप्शनमध्ये पण आहे डचा तीन. आपल्याला हे बघायचं, चला चल डचा तीनच येऊ शकतो कारण मोस्ट प्रोबेबल तर तोच आन्सर असणार. हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला. आता त्याच्यानंतर काय राहिलं? नॅचरल गॅस. नॅचरल गॅस बघू शकता, natural gas is methane.
मिथेन घेऊ का? यस, फॉसिल फ्युल्स. जर फॉसिल फ्युल्स सीचा गेला फॉसिल फ्युल्स तर it is कोळसा आणि पेट्रोलियम गॅस ब्युटेन. यस, म्हणजे कुठे आहे? बीचा दोन, एकच ऑप्शन आहे. यस, सगळं पाठ करा. नॅचरल गॅस जे आहे मिथेन आहे, petroleum gas butane, fossil fuel coal आणि biogas anaerobic degradation. Yes, next, कोणत्या प्रक्रियेत स्थायूरूप पदार्थाचे द्रव्य रूप पदार्थात रूपांतरित न होता सरळ वायुरूप पदार्थात रूपांतरित होते? म्हणजे what is the process in which solid on heating directly goes into gaseous state without goes to liquid state? जर कुठली तरी सॉलिडची वस्तू असेल, पेटली तर लिक्विड न होता डायरेक्टली ते बर्न होऊन गॅस होतो, असं त्यालाच बोलतो सब्लिमेशन. यस, संपलं वन, सब्लिमेशन. खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचे पेट्रोलियमच्या शुद्धीकरणासाठी वापर केला जातो? साबण, धुण्याचा soda, bleaching powder, baking soda. लक्षात ठेवा, धुण्याचा soda, washing soda. Petroleum refineries, petroleum रिफायनरीजमध्ये washing सोडा वापरतात. लक्षातच ठेवा, इथून पुढं प्रत्येक परीक्षेत पेट्रोलियम रिफायनरीसाठीच वॉशिंग सोडाच वापरतात. In which part of the green plant the process of photosynthesis take place? म्हणजे प्रकाश संश्लेषणाचे जे क्रिया हिरव्या वनस्पतीमध्ये कोणत्या भागात होतात? पाने, हिरवी खोडे, थोड्या प्रमाणात फुलांमध्ये, वरील सर्व. तर लक्षात ठेवा, लीव्ज असतील, ग्रीन स्टेम असतील, फ्लावर्स, सगळ्यांमध्ये होतं फोटोसिंथेसिस. जर तुम्ही लाईट आणि फोटोसिंथेसिस म्हणजे सूर्याचे प्रकाशच दिले नाहीत तर बघू शकता पाने गळून पडण्याचे चान्सेस असतात, हिरव्याच्या बदली पिवळे होतात. येस, नेक्स्ट कोणते बरोबर आहे? इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह ऋण प्रभावित ध्रुवाकडून धन प्रभावित ध्रुवाकडे असतो. कळालं नसेल तर flow of electrons is from negative terminal to positive terminal, hundred percent right आहे. इलेक्ट्रिक करंट इलेक्ट्रिसिटीवर बरेच प्रश्न आपल्याला दिसतात परीक्षामध्ये. Direction of flow of electrons is opposite to the direction of current. Yes, दोन्ही पण बघू शकता राईट आहेत. असे काय काय प्रश्न आहेत जे मी स्वतः सांगेल, मराठीत नका वाचू, टेक्निकल गोष्टी आहेत. आपण इंग्लिशमध्येच इंग्रजीमध्ये वाचलेले असतात. जर बारावी सायन्स असेल, इंजिनिअरिंग केलं असेल, नाही तर थोडंफार अभ्यास जरी केला असेल तर असे काय काय टॉपिक आहेत की लाईट, हीट हे सगळं करंट इलेक्ट्रिसिटी इंग्लिशमध्ये वाचलेलं बरं पडतं. मृग जवळ मृगजळ पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे दिसतो? म्हणजे अ मिरेज अकर्स, मिराज अकर्स. प्रकाश किरणाच्या संपूर्ण आंतरिक परावर्तन, वातावरणाच्या वरच्या दिशेने वक्रीकरण, अपवर्तन ह्याच्यामुळेच होतं actually. Total internal reflection by light by atmospheric. हे मिराज आलं तर टी आय आर लक्षातच ठेवायचं आहे. Mirage T I R, total internal reflection. Next, एक मिनिट. येस, इलेक्ट्रिक अप्लायन्सेस दिलेच आणि usual power, radio, T V, fridge, electronic. आता हे जर तुक्का जरी तुम्हाला मारायचा असेल तर सर्वात कमी कोण कुठला असा जी आपलं विद्युत उपकरण आहे की जे कमी एनर्जी घेणार, तर रेडिओच घेणार. रेडिओ आणि मग इकडे सर्वात कमी काय तीन, अचा तीन कुठे आहे तोच आन्सर असणार. अचा तीन बघू शकतो दोन जागेला आहे, मग हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला. आता ह्यात सर्वात जास्त कोण घेणार?
टी व्ही घेणार, फ्रीज घेणार की इलेक्ट्रिक प्रेस घेणार? तर लक्षात ठेवा वॅट्स आहे. वॅट म्हणजे डिरेक्टली जास्त एनर्जी लागते चालू केल्याबरोबर. एक तरी ए सीला लागते, दुसरा एक तरी या इस्त्रीला लागते आपल्या सर्वात जास्त एनर्जी. फ्रीज काय आहे, फ्रीजमध्ये कंप्रेसर आहेत, एक थोडा वेळ बघू शकता चालू झाल्यानंतर बंद राहतो आणि मग ते गरम होत नाही बाजूला जर फ्रीजची जर बॉडी ऑब्झर्वेशन केलं असेल. म्हणून फ्रीज एक कंटिन्युअसली स्टार्टिंगला थोडं मुवमेंट घेतं आणि मग स्थिर होतं. पण इस्त्री जी आहे जी करंटली हायच बघू शकता, हाय वोल्ट लागतो, म्हणजे सर्वात जास्त आहे जे इस्त्री असणार. डीचा दोन एकच ऑप्शन आहे. येस. मग त्याच्यानंतर फ्रीजला किती लागतो? एकशे वीस आणि टी व्हीला लागतो ऐंशी. येस, नाही सॉरी, टी व्हीला लागतो दीडशे. येस, म्हणजे टी व्हीला पण जास्त लागतो फ्रीजपेक्षा, कारण फ्रीज मी जसं बोललो it is a continuous movement असतो फ्रीजचा, म्हणून फ्रीजमध्ये कमी हे लागते एनर्जीज. चला नेक्स्ट, वनस्पती तेलाचे क्षपण केले की त्यापासून वनस्पती तूप मिळते, या प्रक्रियेला कोणते उत्प्रेरक वापरतात? हायड्रोजनेटेड ऑइल, वनस्पती ghee is obtained by reducing vegetable oil. What is used as a catalyst? मध्ये काय वापरतात? मॅग्नेशियम ऑक्साईड, रॅनी निकल, कोबाल्ट या झिंक? It is Raney nickel. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर वेळा हा कन्सेप्ट रिपीट होता परीक्षेत, रॅनी निकल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? कमी विद्युत धोरासाठी कमी लांबीचा जाड तार वापरतात, जास्त विद्युत धोरासाठी कमी लांबीचा बारीक थीन वापरतात. तर ह्याचं योग्य उत्तर काय असेल? म्हणजे इंग्लिशमध्ये बघू. Short length of a thick wire, short length of a thick wire is used for getting low resistance. Yes, जर लो रेजिस्टन्स असणार म्हणजे रेजिस्टन्स लो असणार म्हणजे करंट हाय असणार. Short length of a thick wire is used for getting high resistance ना. Only A is the answer. Thick वायरचं जे रेजिस्टन्स असणार ते लो रेजिस्टन्स लो रेजिस्टन्ससाठीच आपण थिक वायर वापरतो ना. जर ओम्स लॉ बघितला असा आहे, म्हणजे जर रेजिस्टन्स हाय असणार तर करंट लो असणार आणि रेजिस्टन्स लो असणार तर करंट हाय असणार. मग लो रेजिस्टन्स आपल्याला भेटवण्यासाठी म्हणजे करंट हाय पाहिजे, म्हणजे short length of thick wire use करणार. थोडंफार लॉजिकली गेलं तर बरं पडतं. चला नेक्स्ट, कोणते वाक्य बरोबर आहेत? जास्त वास येणारे द्रव्य एथेनॉल मेरकॅन्टॅप एल पी जीमध्ये असतं. येस, तो गॅस गळती शोधतो. येस, लक्षात ठेवा, जे आपला गॅस असतं लिक्विफाईड एल पी जी बोलतो, लिक्विड पेट्रोलियम गॅस, घरचं जे गॅस असतं, तुम्ही जे भारत गॅस, इंडियन इंडियन वेगवेगळ्या एच पी त्यांना यूज करत असणार, ते नंतर बघू शकता की जे गॅस आपण चालू ठेवला तर एक प्रकारचा जो वास येतो वेगळ्या प्रकारचा, that is methyl mercaptan, ethyl sorry ethyl mercaptap mercaptan ethyl mercaptan या गॅसचा वास येतो आणि त्याच्यामुळे आपल्याला गॅसची गळती समजते आणि हा प्रोडक्ट त्याच्यात टाकला जातो त्या गॅसमध्ये. कारण जर नॉर्मली जर प्युअर गॅसचा वास घेतला तर तो वासच नाही आहे, म्हणजे काही येतच नाही, म्हणजे आपल्याला काही फीलच होणार नाही की गॅस लिकेजेस ते नाही. म्हणून इथाईल मर्कॅटॅप इथाईल मर्कॅप्टन वापरतात सो that आपल्याला गॅस लिकेज कळावा. म्हणून याचं योग्य उत्तर आहे अ आणि ब दोन्हीही.
येस, नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या कारणांमुळे ध्वनी निर्मिती होते? माध्यमातील कणांच्या कंपनामुळे, माध्यमातील कणांचा घर्ष-, घर्षणामुळे, माध्यमातील कणांचा सरळ रेषेतील गतीमुळे, माध्यमातील कणांच्या परिवलनामुळे. प्रोडक्शन ऑफ साऊंड कशामुळे होते? तर लक्षात ठेवायचं आहे, भरपूर सोपा कन्सेप्ट आहे. प्रोडक्शन ऑफ साऊंड आपल्याला व्हायब्रेशन्स होतात काय? यस, माध्यमातील कणांच्या कंपनामुळे बघू शकतो प्रोडक्शन ऑफ साऊंड होतं. डिरेक्टली आपल्याला बघू शकतो की व्हायब्रेशन्स होतात, एक पार्टिकल दुसऱ्या आणि मीडियम रिक्वायर्ड असतो. आजच्या भागातील बघू शकता लास्ट प्रश्न आहे हा. कोणता विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करून, अ, चेतासंस्थेवर परिणाम करतो? Which of the following viruses enters through the mouth and affects the nervous system? Hepatitis virus, polio virus, H I V virus या antivirus. It is polio virus आणि नर्वस सिस्टम ब्रेक झाल्यामुळे बघू शकता एक एक जे आपले पोलिओ झालेल्या व्यक्तीला ते कमकुवत होऊन जातं. It is nervous सिस्टमचा ते रोग आहे. अशा प्रकारे ह्या वीकमधले बघू शकता सायन्स आपण पूर्ण संपवलेले आहे. या वीकमध्ये जर मी अंदाज लावला तर कुठेतरी आपण या पाच लेक्चरमध्ये म्हणजे डेलीचं जे आपलं पी वाय क्यू सिरीज चालू आहे तर एक चाळीस, सत्तर, सत्तर, एकशे चाळीस, एकशे ऐंशी, कुठेतरी अडीचशे ते तीनशे प्र-, अडीचशे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. म्हणजे लक्षात ठेवा ही सिरीज दोन महिने झालं सुरू आहे, कुठेतरी आपण ऑलमोस्ट दोन हजार प्रश्न कव्हर केलेले आहेत पी वाय क्यूचे. इवन जे लोकं दोन हजार सव्वीसची तयारी करतात त्यांना ही पूर्ण प्लेलिस्टच कामाला येणार आहे, हे पण लक्षात ठेवावं. मग आज आपण इथंच थांबूया आजच्या लेक्चरला. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. एकवीस तारखेलाच होईल बाबा परीक्षा, लक्षात ठेवा. थोडंफार जर उन्नीस बीस झालं तर होऊ शकतं, पण शक्यतो नाही होणार. एकवीस तारखेलाच होईल परीक्षा, कॅन्सल होण्याचे चान्सेस थोडं कमीच आहेत. म्हणून आज इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.